तूरीच्या शेंगाची भाजीसाठी ह्या तूरीच्या शेंगा आहेत, ह्या थोड्या तेलामध्ये परतवून घेतल्या आहेत. ह्याला आपण मिक्सरमध्ये थोडंसं इंचरवरती फिरवून घेणार आहोत. तूरीच्या शेंगा ज्या परतवल्या होत्या त्या अशा आता मिक्सरमधून काढून घेतल्या आहेत. आता आपण याच्या कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आता इथे जे तेल आहे ते तापवून घेतलं आहे. तेल तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण फोडणी देतो, राई, जिरं, कढीपत्ता, ती फोडणी द्यायची आहे. त्याचप्रमाणे इथे हा जो मसाला आहे, ही पेस्ट करून घेतली आहे. ह्याच्यामध्ये भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा आणि 2-4 लसूणाच्या पाकळ्या ह्याची पेस्ट करून घेतली आहे. ते आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल तापलं की आपल्याला आपण फोडणी टाकूया. तेलामध्ये राई फुटू देऊ. तेलामध्ये राई टाकली आहे. राई तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता जिरं टाकू, तसंच कढीपत्ता, त्याचप्रमाणे थोडा हिंग आणि ही जी आपण पेस्ट केली होती ती आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये कांद्या आणि खोबऱ्याची पेस्ट व्यवस्थित भाजली आहे तेलामध्ये परत. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत आणि ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे ती तेलामध्ये सगळी एकत्र मिक्सअप झाली पाहिजे.
आता हा व्यवस्थित मसाला ह्याच्यामध्ये फ्राय झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकू. थोडीशी हळद पावडर, आपला घरचा मसाला, थोडीशी मिरची पावडर, जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला. मसाल्यांचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आणि आता हे मसाले पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचे आहेत, मिसळून घ्यायचे आहेत. सगळे व्यवस्थित परतले गेले पाहिजेत मसाले. आणि मसाले परतून झाले की आपल्याला ह्याच्यामध्ये ही जी आपण तुरीच्या शेंगा आहेत ह्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून त्याही मिक्स करून घ्यायचे.
3.
हा थोडा कांदा लसूण मसाला आहे, तो सुद्धा आपण टाकू शकतो. थोडा अजून त्याचा झणझणीत आणि छान असा फ्लेवर येण्यासाठी तोही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये तुरीच्या शेंगा टाकणार आहोत. ह्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तेलावर परतवून घ्यायच्या त्या. मसाला व्यवस्थित त्यांना लागला पाहिजे. एक झाकण मारून आपण वाफ काढून घेऊ. तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्याचं, आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरचे जे आपण धुवून घेतलं होतं ते सर्व ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपण टाकून घ्यायचे. त्याचप्रमाणे अजून आपल्या गरजेनुसार आपल्याला केवढी पातळ पाहिजे भाजी त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा ह्याच्यावर झाकण मारून आपण ह्याला चांगलं शिजू देऊ. आता व्यवस्थित शिजलं आहे, तुम्ही बघू शकता छान अशी ही व्यवस्थित भाजी शिजली आहे. तर अशा प्रकारे ही भाजी आपली रेडी आहे. ही आपण चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ह्या तुरीच्या शेंगा रेडी आहेत.